गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक पहिला स्तवनांचा समास तिसरा शारदा स्तवन नाम श्रीराम. समर्थांनी आपल्याला दशक स्तवनांचा त्यामध्ये शारदा स्तवन समास दिलेला आहे. समास तिसरा, तीन नंबरचा समास आहे शारदा स्तवन. दशक पहिला स्तवनांचा स्तवन का कोणाचं करायचं आहे तर प्रत्येक ईश्वराचं करायचं आहे, सद्गुरूचं करायचं आहे. प प्रथम दशक स्तवनांचं दिलं, त्यामध्ये पहिला जो समास दिला तो मंगळाचरण. मंगळाचरण कोणाचा दिला तर देहाचा. पहिला देहाचं स्तवन केलं, कारण का देहाने सगळं काही केलं तर देहाला देव होता येतं. समर्थांनी दिलेलं त्याच्यात भक्तीचेने योगे देव निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राय ये ग्रंथी. मग ही प्रत्यक्षात पावती पहिल्या समासात समर्थांनी दिली. कशावरून दिली पावती? जर श्रवणात देह असेल तर, श्रवणात जर असेल, श्रवण केलं त्यांनी उत्तमाच उत्तम. श्रवण म्हणजे काय तर सारच घ्यायचं, आसार नाही. आसार त्यागून त्यागायचं आहे आणि सार घ्यायचं आहे, आणि सार काय आहे त्या साराप्रमाणे राहायचंय. ह्याच्याकरता समर्थांनी सार घ्यायला सांगितलं. सार घ्याय घेणं संसारामध्ये सारच वापरायचं आहे, सार घेऊनच राहायचंय तर संसार कसा होईल? उत्तमाचा होईल. समर्थांनी सांगितलं, सद्गुरूंनी सांगितलं, समर्थांनी लिहिलं, सद्गुरूंनी ह्याच्यावर निरूपण दिलं. बघा, श्री समर्थ चारशे वर्षापूर्वी लिहिलेलं श्रीमद दासबोध आणि आता ते श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी येऊन त्याच्यावर निरूपण केलं. मग हा पण अवतार कोणाचा आहे तर श्री समर्थांचा. आणि समर्थांचा अवतार कोणाचा आहे तर श्री मारुती राया आहे ना, श्री मारुतीरायांचा. आणि मारुतीरायां कोणाचा अवतार आहे तर प्रत्यक्षात शिवशंकराचा. या धर्तीवर येऊन पूर्ण परमार्थाचं काय करायचं आहे? प्रचार करायचा आहे. ईश्वर कोण हे सांगायचं आहे. आणि कोण हे सांगाय सांगण्यासाठी कंठस्थ कोण आहे तर शारदा माता आहे. शारदा माता काय करते? भल्या भल्यांची काय काढते?
भल्यांना पण ठेवत नाही. अस काय शारदा माता अशी आहे ना, जो सत्य असतो, जो सत्य असते सत्यातला ती सही साथ देणार सा शारदा माता. आणि जो खोटा असतो ना त्या खोट्याप्रमाणे ते राहणार. प्रत्यक्षात कुंभकर्ण घ्या, कुंभकर्ण कुंभकर्ण रावण हे प्रत्यक्षात कोण होते? राक्षसी होते. आणि कुंभकर्ण जेव्हा त्याची पूर्ण तपश्चर्या झाली ना त्यावेळेस तपश्चर्याची भूमिका कोणी निर्माण केली? शारदा मातेने. रावणाच्या पण पिंडात तपश्चर्याची भूमिका कोणी निर्माण केली? तर शारदा माता. त्या कैकई, त्यांची आई कोण आहे? कैकसी. कैकसीच्या पिंडात पण कंठस्थ कोण होती? शारदा माता. शारदा माता हो होती म्हणून मुलांकडून काय केलं? तपश्चर्या करायला सांगितलं तिने. तपश्चर्या केली ब्रह्माची. किती वर्ष किती वर्ष ते करत राहिले, किती हजार वर्ष. आणि रावणालाच किती वर्ष आयुष्य होता? तर सहाशे कोटी आयुष्य. सहा हजार नाही तर सहाशे कोटी आयुष्य रावणाला होता. पण किती वर्ष तो जगला? जास्त नाही वर्ष जगला, जमते ऐंशी ऐंशी नव्वद म्हणजे एक लाखापर्यंत तो जगला असेल, दीड लाखापर्यंत आयुष्य काढलं असेल त्याने. सहाशे कोटी त्या रावणाला आयुष्य होता, तेवढाच आयुष्य कुंभकर्णाला पण असेल. हं पण पुलस्त्यचे पुत्र बघा, चार पुत्र, चार, एक मुलगी आणि तीन पुत्र, त्याच्यातून एक कोण होता? सनातनी होता. कोण, काय त्याचं नाव? तर बिभीषण. बिभीषण बघा, बिभीषणाला बिभीषणाने एवढी उपासना केली, एवढी उपासना केली, कारण ती पण कंठस्थ कोण होता बिभीषणाच्या? तर प्रत्यक्ष शारदा माता होती. म्हणून त्यांनी परब्रह्माचीच उपासना केली. पण प परब्रह्माकडे काय मागितलं? फक्त फक्त ईश्वराची पूजा मागितली. ईश्वराची पूजा मागितली म्हणून त्याला भेटण्यासाठी कोण गेला? प्रत्यक्षात हनुमंत स्वारी. हनुमंत स्वारी नुसतंच भेटलं नाही तर नतमस्तक झाला कोणाकडे? तर बिभीषणापुढे. कारण त्याला समजलं की हा श्रीरामाच्या माझ्या मालकाची पूजा करते, म्हणून त्यांनी वंदन केलं प्रत्यक्षात मारुतीरायांनी. तिथेच तो रावणाकडे गेला. रावणाचं काय केलं? लंका जाळली. का? तिथे पण ती शारदा माता होती ना, कंठस्थ शारदा माता होती, म्हणून रावणाची काय केली? त्याच्या अहंकाराने त्याची लंका जाळून टाकली. कोणी जाळून टाकली? तर प्रत्यक्षात मारुती राणी. का मारुती राणी लंका जाळली? कारण कंठस्थ कोण होती? तर शारदा माता होती. ते विचार आलेच ना, कारण का ते विचार पहिला रावणाच्या याच्यात का आले? रावणाचे सगळे नोकरांमध्ये का आले? नोकरांमध्ये आले म्हणून काय इच्छा त्यांना प्रगट झाली की मारुतीच्या शेपटीला चिंध्या लावा सगळ्या श्रीलंकेच्या.
आणि त्याला अग्नी लावली. आणि मग मारुतीरायाने काय केलं सांगा? त्यांनी जर शेपटीला अग्नी अग्नी लावली, प्रत्यक्ष चिंध्या सगळ्या गुंडळल्या सगळ्या श्रीलंकेच्या, मग मारुतीच्या पण कंठस्थ कोण होती? शारदा माता होती. आता हे काय करतो, लंका विध्वंस करून टाक. केली विध्वंस. बघा शारदा माता होती ना, म्हणून सांगितलं सनातनी जो सत्य असेल ना तिथे शारदा माता उत्तमाचे कार्य करते. पण जिथे जिथे लोभ असेल ना तिथे शारदा माता काय करते, नुकसानाचं कार्य करते आहे ना. म्हणजे शारदा माता कशी आहे, ती शारदा माता नुसतीच नाही, तीच ती वेद माता आहे. त्या वेद मातेमुळे, त्या शारदा मातेमुळे ही सगळी सृष्टी निर्माण झाली. झाली ना सगळी सृष्टी निर्माण त्या शारदा मातेमुळे झाली. जी जी इच्छा प्रगट झाली ही शारदा मातेमुळे झाली. मग इच्छा कशी आहे, चांगली असेल, कोणाची इच्छा वाईट आहे, वाईट इच्छा निर्माण झाली तर वाईट वाईट प्रमाणे होतं, चांगली इच्छा निर्माण झाली तर चांगले चांगले प्रमाणे होतं. म्हणून तिथेच शारदा माता, कुंभकर्ण घ्या, कुंभकर्णाने एवढी उपासना केली, एवढा नामस्मरण केला त्या ब्रह्माचा आणि ब्रह्माला प्रगट केला. आणि त्याला काय मागायचं होतं, कैकशीने काय सांगितलं, कैकशीच्या कंठस्थ कोण होती, शारदा माता होती. पण तिचे तिचं काय होते, तिचे विचार कसे होते, नेणीवेमध्ये होते, जाणीवेमध्ये नव्हते. जा नेणीवेमध्ये असल्याने तिने काय सांगितलं त्या कुंभकर्णाला, जेव्हा तुझी उपासना पूर्ण होईल तेव्हा काय माग, इंद्रप्रस्थ इंद्रास प्रत माग, इंद्राची पूर्ण राज्य माग. मग इंद्रप्रत इंद्रप्रत करता करता अशी सगळे देव बघा त्यावेळेस इंद्र काय करायचा, सगळीकडे नामस्मरण जास्त वाढलं त्याला भीती वाटायची आणि तो धावत धावत कुठे जायचा, त्रिदेवांकडे जायचा. मग ह्या देवांकडे नाही, त्या देवांकडे नाही, मग तो गेला कुठे इंद्रदेवता, तर प्रत्यक्षात शारदा मातेकडे गेला, तिथे वंदन केलं आणि सांगितलं माझं राज्य तूच वाचवणार आहेस, दुसरं तिसरं कोण नाही. आता सांगा, कुंभकर्ण जर इंद्राच्या जागी असा, इंद्राचं काम काय आहे, पृथ्वी तलावर मदत करणं हे इंद्राचं कार्य आहे. ते कुंभकर्णाने केलं असतं का? कधीच केलं नसतं. उलट नुकसानीत टाकलं असतं, पृथ्वी तळाला गेली असती, कधीच ती स अशी सुशोभित झाली नसती. म्हणून बोलतात ना, राक्षसांना कधी इंद्रप्रस्थ दिलं नाही, इंद्रप्रस्थ दिलं नाही. जो सनातनी असेल त्यालाच ते इंद्रप्रस्थ मिळालं. मग तिथे तिथे तो इंद्रप्रस्थ मागत होता, तिथे प्रत्यक्षात शारदा माता कुठे गेली, कंठस्थ गेली. आणि जेव्हा मागायच्या वेळेस ती कंठस्थावरून जिभेच्या टोकावर आली नि इंद्रप्रस्थ करता करता निद्रच प्रस्थ मागितलं.
निद्रस्प्रत मागितलं. मग ब्रह्मदेव म्हणाला तथास्तु. अगोदर ब्रह्मदेव म्हणाला ना, काय पाहिजे, एवढी तू माझी उपासना केलास, मी प्रसन्न आहे, माग. मग त्याची हाव की मला इंद्राचं राज्य पाहिजे, मला इंद्रस्पद पाहिजे, इंद्रस्पद पाहिजे. तेव्हा ती माता त्याच्या जिभेवर आली, कंठस्थ होती ती जिभेवर आली, पहिला कंठस्थ जाऊन बसली आणि नंतर ती जिभेवर आली, जिभेच्या टोकावर, आणि मागितलं काय, निद्रस्पद. मग ब्रह्मा काय म्हणाला, तथास्तु. मग कुंभकर्णाने किती किती वर्ष, हे सहा महिने झोपायचा, सहा महिन्यातून एक वेळा खायला उठायचा, परत झोपायचा. त्याला कुठे जर जागवायचा असेल तर त्याला काय पाहिजे होतं, फक्त भोजन. भोजनाचा वास दिला ना की तो जाग जाग यायचा. किती पण तुम्ही त्याचा टोचा, किती पण सुऱ्या मारा, किती पण तलवारी मारा, तरी पण तो उठायचा नाही. किती पण त्याच्यावर नाचले तरी तो उठायचा नाही. एवढं एवढी त्याची झोप, म्हणून त्याला नाव काय दिलं, कुंभकर्ण. आता इकडे या मनुष्यामध्ये पण कुंभकर्ण आहे, मनुष्यामध्ये पण रावण आहे. रावण कुंभकर्ण गेले नाही. बघा, सगळी घरातली कामं टाकून बाई कशा कुंभकर्णासारख्या झोपतात, कामं उरकून नाही झोपत. घरातल्या परिवारामध्ये राहतात, कामं उरकून नाही झोपत. कामं उरकून झोपले ना तर झोपच लागत नाही, आणि कामं टाकून झोपले तर झोप लागते कुंभकर्णासारखी. आहे नाही तर कुंभकर्ण, आ बघा, म्हणजे झोप आहे ना, आ अति झोप आहे, अति झोप ती कुंभकर्ण. काय करेल ती, एक ना एक दिवशी नाश करेल, देहाचा नाश करेल. हं? रावणाचं वागणं अति असेल त्यावेळेस पण रावणाचं जसं सहाशे कोटी आयुष्य नाही राहिला, तसाच मनुष्याकडे जर रावण असेल ना तर त्याला सुद्धा काय होईल, त्याचा पण नाश होणार, राहणार नाही. म्हणून शारदा माता बघा, शारदा माता कशी, म्हणजे जर शारदा माता कंठस्थ आहे आपल्या, आपण तिचा उपयोग कसा करायचा, सदुपयोग करा, सदुपयोग करा. सदुपयोग केला तर का होईल, हा जो जीवन आहे तो पूर्ण फलास येणार आणि मान सन्मान सगळं काही मिळणार. हं? आपल्याला मान सन्मानासाठी काय द्यायची गरज नाही, काय व्हायची गरज नाही. मान सन्मानासाठी फक्त ईश्वराचं अखंड स्मरण ठेवा, संसार करा, प्रपंच करा. म्हणून समर्थांनी सांगितलंय, संसार करा, प्रपंच करा, त्या प्रपंचामध्ये सुद्धा परमार्थ करा. प्रपंच जर उत्तम व्हायचा असेल तर परमार्थाची त्याला साथ द्या. समर्थांनी सांगितलंय. समर्थांनी बघा, समर्थांकडे पण शारदा माता कंठस्थ होती. कशी होती?
ज्यावेळेस समर्थ त्यावेळेस मुघलांचा राज्य होता. समर्थांनी प्रत्यक्ष डोळ्यामध्ये बघितलं, छोटे होते ते. त्यावेळेस म्हणाले की हे कोण, कोणाची स्त्री कोण पळवत होता, कोणाची बहीण कोण पळवत होता, कोणाची नववधू कोण पळवत होता, कोणाची लग्न झालं आणि त्याच वेळेस बायका पळवत होते मुघल. आता जर मुघलांचं राज्य असतं ना, तेच कार्य इथे परत केलं असतं त्यांनी, तेच धृष्टता केली असती. पण हे समर्थांनी बघितलं आणि त्यावेळेस ते मूळ गर्भामध्ये जाऊन श्रीरामाची उपासना करत होती. तिथे कोण होती प्रत्यक्षात कंठस्थ कोण होती? शारदा माता होती, वेद माता होती. म्हणून त्यांनी श्रीरामाचं नाव नामस्मरण केलं की हे काय प्रभू काय बघायला मिळतो, अखंड नामस्मरण करत राहिला. म्हणून आई आईला चिंता वाटू लागली. त्यावेळेस श्री समर्थांचं नाव होतं नारायण. आई म्हणायची, नारोबा अरे किती काय करतोस तू मूळ गर्भामध्ये. आईला वाटायचं ह्याला भूतं झोंबलीत, म्हणून आई चिंतित होती. म्हणून नारोबाला म्हणायची, पाच वर्षाचे झाले तिथपासून म्हणायची की नारोबा तुझं लग्न करायला पाहिजे. पूर्वी पाच वर्षामध्ये पाळण्यामध्ये लग्न लावत होते. तेव्हा म्हणायची, कारण मोठ्याचं लग्न झालं होतं, तेव्हा आई म्हणायची की नारोबा तुझं लग्न करायचं आहे. नारोबा म्हणायचे नाही नाही मला लग्न नाही करायचं आहे, मला समाज कल्याण करायचं आहे. त्यावेळेस ते बोलायचे की मला समाज कल्याण करायचं आहे. तेव्हा आईला वाटायचं ह्याला कुठलं भूत झोंबलं की काय असं वाटायचं. पण नारायण ते ना शेवटी त्या प्रत्यक्षात श्रीरामाची उपासना करत होते आणि ते ऐकतच नव्हते की लग्न करायचं. आई म्हणायची सारखी सारखी, पण नारायण काय म्हणायचे, नाही नाही मला लग्न नाही करायचं, मला समाज कार्य करायचं आहे. तेव्हा आई खूप चिंतित होती. तेव्हा आई म्हणाली की नारोबा एकदा तरी बोहल्यावर उभं राहा रे. तर आई असं आहे का, बोहल्यावर उभं राहू, मग तुझा शब्द मी पालन करते. आणि खरोखर त्यांनी समर्थांनी पालन केलं, बोहल्यावर उभं राहिलं. जेव्हा लग्नाची वेळ आली बोहल्यावर उभं राहिलं, सावधान हा शब्द ऐकला, कानामध्ये पडला आणि कंठस्थ जी शारदा माता होती तिने सांगितलं आपल्याला समाजकार्य करायचं आहे. लग्नामध्ये जर गुंतलं, लग्नाच्या बेड्या जर हातात आल्या ना, समाजकार्य करू शकत नाही. आणि नसतं केलं, आज जर समर्थांनी जर लग्न केलं असतं त्यावेळेस तर आपल्या समोर हा श्रीमद दासबोध आलं नसतं. आलं असतं का? अजिबात आलं नसतं. कारण श्रीमद दासबोध असा आहे की सगळ्या ग्रंथांचं सार घेतलेलं आहे याच्यामध्ये. मग हे सार घेणारा कोण आहे कंठस्थ? श्री शारदा माता आहे. बघा, म्हणून त्या शारदा मातेला कोटी कोटी वंदन करा.
कोटी कोटी वंदन करा. श्री शारदा माता आहे. आणि नंतर ते तिथून निघाले, गेले आणि भेटलेच नाही तिथून. मग मंदिरात जाऊन ते भरपूर त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली श्रीरामाची. तेव्हा आपल्यासमोर श्रीमद दासबोध आला. काही पण असू दे, कोण म्हणजे वाल्मिकी घ्या, वाल्मिकी ऋषी, त्यांनी काय केलं, कंठस्थ श्री शारदा माता म्हणजे प्रत्यक्षात नारद मुनी तिथे आले. नारद मुनी त्यांचं सद्गुरू. त्यावेळेस नारद मुनींनी सांगितले, त्यांच्या कंठस्थ प्रत्यक्षात सरस्वती माता होतीच हां ऑलरेडी. कारण का अखंड नारायणाची, बघा अखंड जर ईश्वराची पूजा केली ना तर कंठस्थ शारदा माता उत्तम बोध देते. मग त्या नारद मुनींनी सांगितलं की श्रीरामाची श्रीरामाचं नाव घे. श्रीरामाचं नाव घेतलं, बारा हजार वर्ष तपश्चर्या केली कोणी, वाल्मिकी राजांनी. तेव्हा रामायण आपल्या समोर आलं. असंच नाही आलं, प्रत्येकाने प्रत्येकाचं शरीर काय केलं, झिजवलं. बघा तुम्ही अखंड जर नामस्मरण करत असेल, अखंड नामस्मरण करा. कारण बारा वर्ष बारा हजार वर्ष त्यांनी रामाचं नाव घेतलं. जेवला का तो? पोट भरलं का त्यांनी? वाल्मिकीनी बोलला का माझे पोटाची व्यथा? पण नामस्मरणात ते गुंतले आणि तिथेच बसून राहिले. त्यांच्यावर वारूळ आलं, पूर्ण मुंग्यानी वारूळ केलं. बघा बारा हजार वर्षांनी तिथे नारद मुनी आले, तेव्हा ते वारूळ काढलं प्रत्यक्षात. ब्रह्मानी प्रत्यक्षात वारूळ काढलं आणि त्यांना तिथे रामायण लिहायला सांगितलं. त्यांचं पूर्ण कायापालट झाला, वाल्याचा वाल्मिकी झाला. कशाने कशाने झालं? कंठस्थ कोण होती? शारदा माता बसली आणि श्रीरामाचं नाव गाऊन घेतलं. म्हणून प्रत्येक देह प्रत्येक देह बारा वर्ष या बारा हजार वर्ष तपश्चर्या करतो. असंच कोणी कोणाचं मान सन्मान होत नाही. अखंड नामस्मरण केलं म्हणून समर्थांनी सांगितलं का तुम्ही बारा वर्ष तपश्चर्या करू नका किंवा बारा हजार वर्ष करू नका, संसारात राहून परमार्थ करा, संसारात राहून श्रवण करा. तर तुम्ही त्यांनी काय दिलं आपल्याला? योगीचं पद दिलं. कोणी दिलं योगीचं पद? समर्थांनी दिलं. कारण समर्थांनी जर संसार केला असतं तर आपल्यासमोर श्रीमद दासबोध आलं नसतं, आपल्यासमोर सा दशक पहिला स्तवनांचा आला नसता, आपल्यासमोर दशक स्तवना दशक पहिला स्तवनांचा आणि समास तिसरा शारदा स्तवन नाम हे आलं नसतं. म्हणून कोटी कोटी वंदन त्या श्री समर्थांच्या चरणी आहे. सुरुवात करूया. श्रीराम. आता वंदिन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महावाया.
महामाया. आता वंदिन वेदमाता. वेदमाता बघा, ही शारदा माता कोण आहे? प्रत्यक्षात वेदमाता आहे. म्हणून हे परब्रह्माने जे निर्माण केले त्रिदेव, त्यावेळेस पण शारदा माता होती. वेद आहे ना, वेद माता आहे ती. शारदा माता कोण आहे? वेद माता. त्रिदेवांना निर्माण केलं तेव्हा शारदा माता कंठस्थ परब्रह्माच्या होती. म्हणून तर त्रिदेवांना निर्माण करून तिथून सृष्टी निर्माण करी, चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण केली, शेवटला मानव योनी निर्माण केली. शारदा मातेच्या इच्छेने सगळं झालं. श्री शारदा ही कोण होती? ब्रह्माची सुता, ब्रह्मपुत्री होती. बघा, सरस्वती त्यांचीच पुत्री शारदा माता. म्हणजे त्रिदेवांना निर्माण करणारी तीच, आणि तिनेच जन्म घेतला ब्रह्माच्या उदरी. शब्दमूळ वामा वाग्देवता. शब्दमूळ म्हणजे शब्दांचा जो मूळ उन्मेष आहे, सब शब्दांचा जो उगम आहे. बघा, उगम, शब्दांचं अंकुर, जसं आपण बी बीज पेरतो ना आणि त्यांना अंकुर फुटते, तशी ही शारदा माता आहे. ही शारदा माता आपल्या देहामध्ये आपल्या परेतून काय करते? परेतून कंठस्थ, कंठस्थतून मध्यमा, मध्यमातून वैखरीमध्ये येते, अंकुर फुटते, ती अंकुर असे मोठे होतात. बघा, ही कशी आहे शारदा माता. जे उठते शब्दांकुर, अंकुर, शब्दांचे अंकुर, वदे वैखरी अपार, जे शब्दांचे अभ्यंतर उकलून दावी. शब्दांचा जो अंतर्गर्भ आहे तो उकलून दाव. बघा, उकलून दावी, दावतो ना शारदा माता. आता परिवारामध्ये, आपण परिवारामध्ये जाऊया. परिवारामध्ये एखादा कोणी कोणाला बोललं तर त्याचं बोलणं परेमध्ये ठेवतो, त्या शब्दाला उकलून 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 काढतो. नंतर तो कंठस्थ कंठस्थातून वैखरीवर आणून त्याचा बॉम्बस्फोट करतो, आहे ना. मग हे उकळणं हे चांगलं कसं आहे? बोललो ठीक आहे, शंभर वेळा बोललो ना तर नक्कीच त्याचा बॉम्बस्फोट करा. पण एक वेळा बोललो सोडून द्या, दोन वेळा बोललो सोडून द्या, तिसऱ्या वेळा बोललो सोडून द्या. श्रीकृष्णानी बघा, त्याचा भांजा होता, त्याला शंभर वेळा बोललं, शंभर गुन्हे माफ होते, शंभराच्या वरती गुन्हे केले, ताबडतोब चक्र सोडलं. शंभर गुन्हे बघा, त्या श्रीकृष्णाचा त्यांनी असा अपमान केला सगळीकडे, त्यांनी एक एक वेळा पण सोडलं नाही की हा भगवंत आहे ना, या भगवंताचा आपण सगळीकडे अपमान करतो. भर सभेमध्ये अपमान केलं. श्रीकृष्णाने सांगितलं, बोल, तुला बोलायची परवानगी आहे. नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर एवढे मोजले आणि लगेच चक्र सोडला, है ना. मग तिथे पण कोण होती? शारदा माताच होती. कारण का, त्या देहाला सांगितलं स्तुती कर पण निंदा करू नकोस.
त्या देहाला अगोदरच सांगितले, आईला सांगितलेलं की जर ह्यानी स्तुती केली तर ह्याचा आयु वाढेल. ह्याचे गुन्हे जर याने गुन्हे केले शंभर ना, शंभर गुन्हे केले वाणीतून तर त्याला मृत्यू आहे सांगितलं. श्रीकृष्णाने सांगितलं शंभर जर ह्यानी म्हणजे वाणीतून तो अभद्र बोलला ना शंभर वेळा तर ह्याला शंभराच्या पलीकडे गेला की याला मृत्यू, शंभरपर्यंत याला माफ आहे. मग त्या आईने सांगायला पाहिजे होतं की तुला अरे शंभरपर्यंत जिथपर्यंत तू गुन्हे करणार ना तिथपर्यंत शंभर वेळाच तुला माफ, त्याच्या पलीकडे माफ नाही. मग आईने सांगायला पाहिजे होतं अरे अखंड त्या नारायणाची स्तुती कर ना, अखंड नारायणाचं नामस्मरण कर. पण तसं आईने सांगितलं नाही. शेवटी भर सभेमध्ये त्यांनी अपमान केला श्रीकृष्णाचा आणि शेवटी मृत्यूला स्वतः कारणीभूत झालं झालं ना. मग तिथे पण कोण होते? कंठस्थ शारदा माता होती. मग सांगितलं इथे काय सांगितले, जे